हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण टोमॅटो चटणी बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. हे पहा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, कांद्याची पात, हिरवी मिरची, लाल तिखट, तेल, मोहरी आणि चवीनुसार मीठ. चला तर आपण सुरू करूया टोमॅटो चटणी बनवायला. तर हे पहा, आपण सर्वात आधी लसूण 2 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या, त्या बारीक कट केल्यात. 2 हिरव्या मिरच्या, टोमॅटो एक घेतलाय, त्यानंतर चवीनुसार मीठ. हे आपण मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेऊया. तर हे पहा, आपण पॅन गरम करायला ठेवलाय गॅसवर. आता यामध्ये आपण तेल घालूया. तेलही गरम झालंय. आता यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली. आता यामध्ये आपण कांदा पात घालूया, बारीक कट करून घेतलेली. तीही परतून घेऊया. कांदा पात शिजायला वेळ नाही लागत, ती लगेच शिजली गेली जाते. तर यामध्ये आपण लाल तिखट हेही परतून घेऊया. छान अशी चटणी होते ही. त्यानंतर आपण जे वाटून घेतले पेस्ट ती टाकूया यामध्ये. कांदा, टोमॅटो, लसूण आणि मिरची आणि मीठ हे सगळं आपण मिक्स करून घेतले. सुरुवातीलाच पेस्ट करून घेतली ही, तीही चांगली परतून घेऊया. 2 मिनिटभर आपण हलवून घेऊया चटणीला, तेल सुटेपर्यंत. खूपच छान चवीला लागते ही चटणी आणि झटपट होणारी आहे. तुमच्या तोंडाला जर चव नसेल, तुम्हाला असं खाऊशी काही वाटत नसेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही चटणी करून खाऊ शकता. छान चटणी शिजली गेली आहे, तेल सुटायला लागले. तर आपण यामध्ये आता कोथिंबीर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले, मिरची कमी जास्त करू शकता किंवा टोमॅटो.
गॅस बंद करूया आपण. सर्व करूया आता. तर ही पहा आपली टोमॅटो चटणी रेडी आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. खूपच चवीला छान लागते. तर कशी वाटली टोमॅटो चटणी नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपला चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.